बाणेर बालेवाडी, पाषाण, सुस, म्हाळुंगे, सुतारवाडी, सोमेश्वरवाडी प्रभाग क्रमांक 9 परिसरातील माझ्या तमाम नागरिक बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांच्या दैनंदिन गरजेशी संबंधित एक महत्त्वाचा विषय म्हणजे पेट्रोल पंपची सुविधा. आपल्या प्रभागातील नागरिकांच्या सोयीसाठी आरक्षित जागेवर सरकारी इंधन कंपनीचा पेट्रोल पंप उभारण्याचा आम्ही ठाम निर्णय घेतला आहे. या पेट्रोल पंपामुळे परिसरातील दुचाकी, चारचाकी आणि व्यावसायिक वाहनधारकांना सहज, सुरक्षित आणि जवळच इंधन उपलब्ध होईल. दूरवर जाऊन पेट्रोल डिझेल भरण्याची गरज राहणार नाही. त्यामुळे नागरिकांचा वेळही वाचेल आणि अनावश्यक खर्चही कमी होईल. तसेच या परिसरातील वाहतूक व्यवस्थेतही सुधारणा होईल. सरकारी इंधन कंपनीमार्फत हा पंप चालवला जाणार असल्यामुळे दर, मोजमाप आणि सेवेमध्ये पारदर्शकता व विश्वासार्हता सुनिश्चित केली जाईल. राज्याचे उपमुख्यमंत्री व Pune जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांच्या हिताचे प्रश्न मार्गी लावण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. फक्त आश्वासन नाही, तर प्रत्यक्षात काम करणे हीच आमची ओळख आहे. त्यामुळे येत्या 15 जानेवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चारही अधिकृत उमेदवारांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा आणि आपल्या प्रभागाच्या नियोजनबद्ध विकासाला संधी द्या.